बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मध्यवर्ती मंडळाच्या वतीनं अकरा विद्यार्थ्यांना शैक्षणिक दत्तक घेण्यात आलं.
सोलापुरातील बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त बाबासाहेबांच्या जीवनातील शैक्षणिक महत्त्व जाणून आणि सोलापूर शहराचे पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी केलेल्या शैक्षणिक उपक्रमाच्या आवाहनाला प्रतिसाद देत या वर्षापासून चालू शैक्षणिक वर्षासाठी मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं अकरा विद्यार्थी दत्तक घेण्यात आले. सर्व विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते देण्यात आलं. या प्रसंगी पोलीस आयुक्तांनी शिक्षणाबद्दल मोलाचा संदेश देत लेखणी विद्यार्थ्यांना भेट दिली. पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मध्यवर्ती महामंडळाचा आदर्श सर्व मंडळांनी घ्यावा असं आवाहन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी केलं. या प्रसंगी विश्वस्त अध्यक्ष बाळासाहेब वाघमारे, विश्वस्त तथा माजी नगरसेवक आनंद चंदनशिवे, उत्सव समितीचे अध्यक्ष सागर उबाळे, रॉकी बंगाळे, मिलिंद प्रक्षाळे, सिद्धेश्वर पांडगळे, अजित बनसोडे, पप्पू गायकवाड, विनोद वाघमारे, केरू जाधव, बबन शिंदे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
तुम्ही मला मदत केला त्याबद्दल मी आभार मानते. मी ग्रामीण भागातली आहे. मला तुम्ही मदत केला, मी त्या मदतीची चीज करेन आणि मी पण एक दिवशी माझं पण स्वप्न आहे, मी I P S परीक्षा द्यावा आणि मी ती परीक्षा देणार आणि त्यात मी यशस्वी पण होणार आणि यात तुम्ही मला एवढी मदत केली त्याचं चीज करणार मी. धन्यवाद.